मातोश्री पांदन रस्त्याचं काम निकृष्ट दर्जाचे, शेतकऱ्यांनी केली कारवाईची मागणी. वर्षभरात मातोश्री पांदन रस्त्यांची पोलखोल. भंडारा जिल्ह्याच्या ग्राम जांभोरा येथे मातोश्री पांदन रस्त्याचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असा आरोप होत आहे. आता याचं रस्त्याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी होत आहे. मोहाडी पंचायत समिती अंतर्गत जांभोरा गावात मातोश्री पांदन रस्त्याचं काम वर्षभरापूर्वी करण्यात आलं. पावसाळा लागताच पावसाळ्यात संपूर्ण रस्त्यावरील मुरुम व गिट्टी बाहेर निघाली. रस्त्याचं काम करताना रोड रोलर चालविला नाही, त्यामुळे रस्त्याचं पिचिंग झालं नाही. परिणामी रस्ता एकाच पावसात उखडला असा आरोप होत आहे. आता याचं रस्त्यावर जाताना शेतकऱ्यांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पांदन रस्त्याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर हा एकट्या जांभोरा गावचा विषय नसून संपूर्ण जिल्ह्यात मातोश्री पांदन रस्ते निकृष्ट तयार होत आहेत असे आरोप होत आहेत.
अ, माझं शेत ह्या पांदन रस्त्याला लागूनच असल्यामुळे आमचं येणं जाणं शेतकऱ्याचे इथूनच होते. आणि महत्त्वाचं कसं आहे की बाबा ह्या ज्यावेळेस सहा महिन्याच्या अगोदर ह्या रोडचं जे काम झालं, आता काय कोणत्या ठेकेदाराला होतं, शासनाच्या तर्फे होते की काय होतं हे कुणालाच काही कळलं नाही. पण याच्यामध्ये साधी थातूर मातूर गिट्टी आणि ही मुरुम टाकून याला लोल्लरने दबाई न करता ह्या रोडाला चांगलं प्लेन करण्यात आलं आणि एका पाण्याने ह्या रोडाला खडगे पडलेले आहेत. तर म- असं मला वाटते की बुवा जे सरकार ह्या अं, कंत्राटदारांना कंत्राटदार देतो, ठेकेदारी देतो, पण त्या पद्धतीचं कुठंच तरी हे काम होताना दिसत नाही. पण स- सरकारला एक माझी शेतकरी म्हणून ह्या अशी विनंती राहील की बुवा की जेणेकरून जी काही रोड अ, किंवा कोणते पांदन रस्ते हे जर मजबूतीकरणाकरिता तुम्ही किंवा खडीकरणाकरिता जर मंजूर करत असाल तर त्या रोडाची किंवा त्या खडीकरणाची क्वांटिटी काय आहे ही चेक करायला पाहिजे, एवढी माझी विनंती आहे. तर हे रस्ते पाच वर्ष नाही दहा वर्ष टिकतील आणि अ, शेतकऱ्यांच्या येण्या जाण्याला सुलभ होतील असं मी मला असं वाटते. करिता ह्या रोडबद्दल काहीतरी गोड बांगाल असेल न आहे, कारण की जाताना येताना याच्यामध्ये मुरुमाचा ख जास्त थर नाही आहे आणि मला वाटते लोलरी पण नाही फिरवलेला आहे, हे लक्षात आलं. पण इथं कुठंतरी भ्रष्टाचार झालेला असेल तर याची चौकशी करण्यात यावी अशी माझी विनंती आहे.
आपल्या जांभोरामध्ये अ, मातोश्री पांदन रस्ता हा मागल्या सहा महिन्याच्या पूर्वी या ठिकाणी अ, झालेला आहे. मात्र हा मातोश्री पांदन रस्ता करताना यामध्ये जे अंदाजपत्रक आहे त्या तरतुदीनुसार या ठिकाणी हा काम करण्यात आला नाही. त्यामुळे एका पावसामध्येच या मातोश्री पांदनला गळती लागली आणि जागोजागी खड्डे पडलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनासुद्धा या मातोश्रीच्या रस्त्यावरून जाण्यास अडचण निर्माण होत आहे.
काय मागणी आहे तुम- नेमकी तुमची?
या ठिकाणी जो मातोश्री पांदन रस्ता आहे या अ, मजबूत व्हायला पाहिजे होता, मात्र संबंधित कंत्राटदाराने या ठिकाणी अ, कोणत्याही प्रकारचा अ, मजबूतीकरणाचे काम या ठिकाणी केलेले नाही. या ठिकाणी आपल्या अ, संपूर्ण जिल्ह्यामध्ये मातोश्री पांदन रस्ते जे आहेत हे अत्यंत निकृष्ट दर्जाचे आहेत. जर मातोश्री पांदन रस्त्याच्या चौकशा जर शासनाच्या वतीने जर लागल्या तर खरोखर याच्यातला गोड बंगाल हा सगळा बाहेर या ठिकाणी निघणार आहे. तरी शासनाला माझी विनंती आहे की शासनाने या मातोश्री पांदन रस्त्याच्या चौकशा लावाव्या आणि सत्य बाहेर काढण्याचा प्रयत्न करावा.
तर जिल्ह्यात अनेक रस्त्यांची हीच दुरावस्था आहे. त्यामुळे आता जांभोरा गावातील रस्त्याची तपासणी करून पुढील कारवाई केली जाणार आहे. जर आणखी तक्रारी आल्या तर त्यांच्यावर सुद्धा कारवाई केली जाणार असल्याचे माणिक चव्हाण, उपकार्यपाल अधिकारी रोजगार हमी, जिल्हा परिषद भंडारा यांचे म्हणणे आहे.
जांभोरा येथील अ, मोहाडी तालुक्यातील कामाची तक्रार आमच्याकडे प्राप्त झालेली आहे. या चौक या तक्रारीची आम्ही चौकशी करतो आणि त्यानुसार पुढील कारवाई करण्यात येईल व तसा अहवाल वरिष्ठांना कळवण्यात येईल.